MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yes, सामने देखिए.
पत्रकार जावेद शेख आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्काराने सन्मानित. MAREGAON WARTA Marathi news चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी तथा दैनिक सिटी न्यूज तालुका प्रतिनिधी श्री जावेद शेख यांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचा सातवा आंतरराष्ट्रीय पत्रकार पुरस्कार छत्रपती संभाजीनगर येथील महाराष्ट्रातील मौलाना आझाद संशोधन केंद्र सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भारत आणि विदेशातील शेकडो पत्रकार सहभागी झाले होते. यावेळी इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सिराज अहमद कुरेशी, गोरखपूर, उत्तर प्रदेश यांच्या हस्ते पत्रकारितेत उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या परिषदेत महिला विंगच्या राष्ट्रीय सचिव मधु सिन्हा, नेपाळचे ज्येष्ठ पत्रकार इस्ते एक आलम, चंदन महतो, प्रेमस्वरूप श्रीवास्तव, मंजूर अहमद परतून, जम्मू काश्मीर प्रदेशाध्यक्ष वाघोला, गुजरात प्रदेशाध्यक्ष इत्यादींच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Yes, thank you.